मंडळी नमस्कार. इंडीची दांडी केव्हाच उडाली आहे आणि महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे हे आता सिद्ध होऊ लागलंय. इंडीची दांडी उडाली आहे हे म्हणताना मला राष्ट्रीय पातळीवर जे काही दिसतंय त्यावरून मी बोलतोय आणि महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आहे हे महाराष्ट्रात जे काही घडतंय त्यावरून मी बोलतोय. आता हे एकत्र येणे शक्य नाही, राहिले तरी टिकणे शक्य नाही आणि हे एकमेकाच्या लाथाळ्या घालून दोगण्या घालून एकमेकाला संपवायला तयार होतील हे लक्षात ठेवा. म्हणजे हे राजकीय भविष्य नाहीये, मी कोणी भविष्यवेत्ता नाहीये की पत्रिका बघून सांगायला कुणाचा केतून कुणाचा राहून कुणाचं काय हे आपल्याला सांगायचं नाही. फक्त महाराष्ट्राचे राजकारणातले राहू केतू काय खेळ करू शकतात हे मी तुम्हाला सांगत असतो. लक्षात घ्या, ममता बॅनर्जींनी एक वाक्य बोललंय. खरं तर त्या म्हणाल्या की आता गांधी परिवारात दम उरलेला नाही आहे, ते काँग्रेस इंडीचं नेतृत्व करू शकत नाहीये. खरं तर दम उरला नाही असा त्याचा अर्थ आहे ना. यांनी भले ट्राय करून बघितले, अधूनमधून कुठतरी एखादी झुळूक येते आणि गार वारा आलं की आता थंडी सुटली, आता थंडी सुटली असं म्हणता येत नसतं. ते कुठल्या तरी गाडीच्या एसीची हा काच उघडी राहिल्यावर अचानक एखादी थंड हवेची झुळूक आली की थंडी वाजली असं नसतं. तसं उगीच हिमाचल जिंकलं म्हणून सगळं जिंकलं, तेलंगणा जिंकलं म्हणून सगळं जिंकलं असं होत नाही, फार काशी होऊन जाते. तर आता मला नेतृत्वाची संधी द्यावी असं ममता बॅनर्जींना वाटायला लागलंय. मग काय, इंडीची दांडी उडायची तयारी चालू आहे ना. बरं, ते काँग्रेसला वाटतंय म्हणून सोडून द्या. तुम्हाला आठवतंय राहुल गांधी अदानी अंबानीच्या विषयात काय बोलतात, आठवतं ना? की सारखं अदानी अंबानी सरकार आहे, सुटबुटवाला सरकार आहे, काही थोड्या लोकांचं चाललंय, हे नेहमी ते बोलत असतात. मी किती दाखवत बसत नाही कारण काही पानसट विषय दाखवू नयेत. पण याच राहुल गांधीच्या पक्षाचा एक मुख्यमंत्री तेलंगणा या राज्यामध्ये आहे आणि तेलंगणा या राज्यातला मुख्यमंत्री स्वतःच्या फोटोसोबत कोणाचा फोटो कार्यकर्त्यांच्या छातीवर लावतोय ते जरा नीट बघा या व्हिडिओत. कळलं? हे रेवंत रेड्डी तेलंगणाचे मुख्यमंत्री, अदानी रेवंत रेड्डी दोघांचे फोटो लावून त्यांचे कार्यकर्ते मिरवायला लागलेत, कार्यक्रम घेतेत. म्हणजे राहुल गांधींचाच कार्यक्रम अटपायची तयारी रेवंत रेड्डींनी सुरू केलेली दिसतीये. आपल्या नेत्याला जे आवडत नाही ते करू नये म्हणतात.
पण रेवंत रेड्डींनी राहुल गांधींना फाट्यावर मारून आपल्या कार्यकर्त्यांच्या छातीवर रेवंत रेड्डी सहित अदानीचे फोटो लावून राहुल गांधींनाच वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. त्यामुळं इंडीची दांडी उडाली आहे हे आपल्या सहजपणे लक्षात येतं. कर्नाटकामध्ये नाही मुख्यमंत्र्यांनी, त्यांच्याच मुख्यमंत्र्यांनी मंत्रालयातून, विधानसभेतून सावरकरांचा फोटो काढून टाकायचं ठरवलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा फोटो काढून टाकायचं ठरवलं आणि त्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटू लागले. या सावरकरांच्या फोटो काढण्याच्या कृतीचा सर्वात पहिल्यांदा निषेध, आश्चर्य वाटतंय मला, भाजपने करण्याच्या आधी, शिंदेंनी करण्याच्या आधी, आदित्य ठाकरेंनी करून टाकला की. काँग्रेसच्या सरकारचा जाहीर निषेध आदित्य ठाकरे करतात आणि कर्नाटकातल्या या दडपशाहीच्या विरोधात आपण आंदोलन करू म्हणतात. आपलं हिंदुत्व प्रखर करण्यासाठी आदित्य ठाकरे आता काँग्रेसला देखील लात घालायला तयार झालेत, काँग्रेसचा निषेध व्यक्त करायला तयार झालेत. इंडीची दांडी महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे हे तुम्हाला पटतंय ना? आदित्य ठाकरेंनी निषेध केलेला आहे. समाजवादी पार्टीने तर असं कोल्लंय, असं ते म्हणले हे महाविकास आघाडी बिघाडी आपल्याला काय माहित नाही, आता आमचं संपलं. मग हे गेले, इतक्यात संपली काय, इतक्यात संपली काय, नाही नाही कसं संपून जमल, तुम तो भाई हो, तुम तो भाई हो, मग मिठ्या मगर मिठ्या, काय सुरू झालं. पण समाजवादी पक्षाने महाराष्ट्रातल्या आम्ही महाविकास आघाडीत नाहीत हे स्पष्टपणे सांगितलं, स्पष्टपणे. साधं गणित सांगू तुम्हाला, महायुतीकडे 237 आमदार आहेत, मग उरलेले सगळे 1 38 आणि वरचे 50, 51 आमदार कुणाकडे असायला हवेत? महाविकास आघाडीकडे असायला हवेत. आहेत का? नाहीत. 45च आहेत, 45च. बाकीचे उरलेले तटस्थ आहेत, ते यांच्यातही नाहीत आणि ते त्यांच्यातही नाहीत. म्हणजे समाजवादी पार्टीनं यांना थर्ड मारलाय, अगदी मारलाय. एवढंच काय, आम आदमी पक्षाने केंद्रात दिल्लीत निवडणूक एकट्यात लढवायचं ठरवलं. हे नको म्हणले आपल्यासोबत, नकोच, ताणच नको. ह्या पैशाला कोण सोबत घ्या गरज नसताना काँग्रेसला, यांना कुठेच यश मिळणार. हे आपल्या सोबत आले, रिकामा ताण, मिळायचं नाही मिळालं तर काय घ्या. बरं, मोठा भाईच्याकडं असलेल्या लोकांनी सांगितलंय काँग्रेस सोडून तुम्ही या बाबा, बहुतेक सांगितलंय, कारण ते ज्या अर्थी याला फार सांभाळून जातात त्या अर्थी असं वाटू शकतं. मग काँग्रेसला मारा थर्ड, आपलं आपलं लढा. इंडीची दांडी उडाली आहे का नाही? आणि आता जरा थोडंसं महाराष्ट्रातलं काकांचं धोरण तुम्हाला मी जरा समजावून सांगतो. हे फार लाईटली घ्यायचं नाहीये बरं का, फार गांभीर्याने घ्यायचंय.
दोन तीन वाक्य आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या अध्यक्षांचे, विधान भवनातले वाक्य आहेत, इतर ठिकाणचे नाही, रेकॉर्डवरचे वाक्य आहेत. ती दोन तीन वाक्य मी तुम्हाला ऐकवतो, ऐका.
विरोध करून करून आम्ही महागाईवर भाषणं केली महाराष्ट्रात, आम्ही बेरोजगारीवर भाषणं केली, आम्ही महिलांच्या वरच्या अत्याचारावर भाषण केलं. संविधान माझं जास्त जोर नव्हता त्यावर, पण जे जे मुद्दे पहिल्यांदा अध्यक्ष झालो त्यावेळी दार उघडून आत येताना आमदार झालो, त्यावेळी दार येऊन किती लक्ष आहे बघा माझ्यावर. आमच्या पक्षाचा एक वाक्य आहे दादा, आपल्या पक्षाचं, योग्य वेळी योग्य निर्णय.
काय म्हणतायत जयंत पाटील? जयंत पाटील म्हणतायत मी संविधान विषय फारसा घेतला नाही. म्हणजे कोणकोणते, आम्ही कुठल्या कुठल्या मुद्द्यावर बोललो, आम्ही महिला अत्याचारावर बोललो, आम्ही बेरोजगारीवर बोललो, आम्ही महागाईवर बोललो, मग तिकडून संविधान नाही, मी संविधान हा विषय फार घेतला नाही असं ते सांगतात. म्हणजे काँग्रेसचा संविधान हा विषय राशपणी घेतला नाही, राशप राष्ट्रवादी शरद पवार राशपणी घेतलेला नाही, हे पहिलं स्पष्ट करतो. दुसरं, ते अजित पवारांना काय म्हणाले, दुसरं वाक्य तुम्ही ऐकलेलं, दादा आपल्या पक्षात एक पद्धत आहे, योग्य वेळी योग्य निर्णय, योग्य वेळी करेक्ट कार्यक्रम, हाच निर्णय. जयंत पाटलांची ही दोन वाक्य म्हणून मला महत्वाची वाटतात. महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे, इंडीची दांडी उडाली आहे, राजाचा पोपट मेलाय, हा मेलेला पोपट सांगायचा कसं हा प्रश्न त्यांच्यातल्या लोकांच्याकडे होता, म्हणून मी आपलं सांगतोय, महाराज आपला पोपट मेलाय. नमस्कार.